बदलापूर शहरात अचानक लाईट गेली की रस्ते काळोखात बुडतात. घरांमध्ये मोबाईल टॉर्च लावून कामं करावी लागतात आणि मुलांचं अभ्यासाचं वेळापत्रक कोलमडतं. पण या सगळ्या अंधारातही एक ठिकाण मात्र उजळून निघालंय, कात्रप तलाव. होय, संपूर्ण बदलापूर अंधारात असताना सुद्धा कात्रप तलावावर लावलेला सौर ऊर्जेवर चालणारा स्ट्रीट लाईट तिथे येणाऱ्या नागरिकांना उजेड देत होता. हा लाईट म्हणजे केवळ प्रकाशाचा स्रोत नव्हे, तर बदलापूरकरांसाठी आशेचा किरण आहे. सौर ऊर्जेचा उपयोग, विजेची बचत, पर्यावरण वाचवण्याचा प्रयत्न. महिन्यातून एकदा तरी बदलापुरात मोठ्या प्रमाणावर लोड शेडिंग होते आणि त्यामुळे संपूर्ण शहर अंधारात जाते. पण जर शहरभर सौर ऊर्जेवर चालणारे दिवे बसवले तर हा प्रश्न कायमचा सुटू शकतो. विजेची बचत. बदलापूरमध्ये दिवसेंदिवस विजेचा वापर वाढत चाललाय. सौर ऊर्जा वापरली तर मोठ्या प्रमाणावर वीज वाचेल आणि लोड शेडिंग कमी होईल. पर्यावरणपूरक उपाय. सौर ऊर्जा ही शाश्वत आणि स्वच्छ ऊर्जा आहे. ती प्रदूषण करत नाही आणि नैसर्गिक संसाधनांची बचत करते. सर्वांसाठी सुरक्षितता. अंधारात अपघात होण्याची शक्यता असते, चोरी, फसवणुकीच्या घटना घडू शकतात. पण जर संपूर्ण बदलापूरमध्ये सोलर लाईट लावले गेले तर नागरिक रात्रीही सुरक्षितपणे फिरू शकतील. बदलापूरच्या इतर भागांमध्ये का नाही? जर कात्रप तलावावर हा प्रयोग यशस्वी झाला तर तो संपूर्ण बदलापूरमध्ये का राबवू नये? महापालिका किंवा स्थानिक प्रशासनाने प्रत्येक मुख्य चौक, बागा, रेल्वे स्थानकाजवळ आणि रहदारीच्या ठिकाणी हे सौर ऊर्जेवर चालणारे दिवे बसवले तर हे शहर कायमच उजळून जाईल. नुकताच सौर ऊर्जेचा प्रकल्प काही ठिकाणी राबवला जात असल्याचं ऐकायला मिळतंय, पण त्याचा वेग वाढवण्याची गरज आहे. कारण कात्रप तलाव हा फक्त एक सुरुवात आहे. संपूर्ण बदलापूर लवकरच स्मार्ट सिटी होईल, पण आपण या पुढाकाराला साथ दिली पाहिजे. तर यासाठी नागरिकांनी काय करायला हवं? महापालिकेकडे मागणी करा. आपल्या सोसायट्यांमध्ये, गल्लींमध्ये, चौकांमध्ये सौर ऊर्जेचे दिवे बसवण्यासाठी प्रशासनाकडे विनंती करा. स्वतःच्या सोसायटीत सौर ऊर्जा लावा. जिथे शक्य असेल तिथे इमारतींमध्ये सोलर लाईट्स बसवण्यासाठी सोसायटीच्या सभांमध्ये हा विषय मांडा आणि यासाठी जागरूकता वाढवा. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा उपक्रम संपूर्ण बदलापुरात राबवला जात नसेल तर नागरिकांनी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे. उजेडात जाण्याचा मार्ग. कात्रप तलावाचा हा सौर ऊर्जेचा प्रयोग म्हणजे बदलापूरकरांसाठी एक नवीन दिशा दाखवणारा प्रकाश आहे. संपूर्ण शहराने जर हा बदल स्वीकारला तर भविष्यात आपल्याला लोड शेडिंग, अंधार, अपघात, वीज बिलाच्या झटक्यांपासून मुक्तता मिळेल. तर मग संपूर्ण बदलापूर उजळवण्यासाठी आपण किती तयार आहोत? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. तुमच्या भागात सोलर लाईट हवाय का? आणि प्रशासनाने यासाठी कोणती पावले उचलायला हवीत?
आम्ही जोशी कुटुंब, दोघं नवरा बायको, कात्रप तलावावरती रोज संध्याकाळी येत असतो फसाला आणि सात ते नऊपर्यंत आम्ही इथे असतो. तेव्हा इथे जो सोलार लाईट लावलेला आहे तो आमच्या फार उपयोगाचा आहे.
कारण लाईट जरी गेली तरी त्याचा प्रकाश पडतो, त्यामुळे आम्हाला बरं वाटते. असा उपक्रम सर्व स- सर्वीकडे करावा अशी आमची इच्छा आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना त्याचा फायदा होईल.
आम्ही V K Mahajan senior citizen group, आम्ही नेहमी इथं सकाळ संध्याकाळ आम्ही येत असतो. परंतु संध्याकाळी बऱ्याच वेळा लाईट वगैरे जाते. एकच पोल सोलारचा आहे, त्यामुळे थोडंसं आम्हाला बरं वाटतं. बरीचशी मंडळी बसलेली असते. असाच उपक्रम समजा नगरपालिकेने जागोजागी केला तर अतिशय चांगल्या प्रकारचे व्यवस्था केल्याचं आम्हाला समाधान प्राप्त होईल.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. सत्याऐंशी सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर शून्य एक. एक लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.